नमस्कार. माहे फेब्रुवारीमध्ये एक अधिकृत घोषणा करण्यात आली होती. तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या मुली आहेत तर यांना इयत्ता 12वी नंतर 600पेक्षा अधिक कोर्सेस ज्या आहेत तर यांना 100% फी माफ होणार आहे. तर राज्य सरकार या संदर्भातला निर्णय घेणार आहे. तर अशी माहिती चंद्रकांत पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांनी केली होती. तर यामध्ये 8 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग व तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील मुलींना सर्व अभ्यासक्रमाची 100% शैक्षणिक फी शासनाकडून भरली जाईल. तर अशा प्रकारे अनाउन्समेंट करण्यात आली होती, परंतु आजपर्यंत याबाबतचा आदेश राज्य सरकारने काढला नसल्याने राज्यभरातील सुमारे 5 लाखांपेक्षा अधिक मुलींना मोफत उच्च शिक्षणापासून वंचित राहावे लागणार आहे आणि त्यांच्यावर आज विविध विद्यापीठातून शुल्क भरून शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. त्यामुळे केवळ नावालाच ही घोषणा होते की काय असा सवाल विद्यार्थी संघटनांकडून केला जात आहे. तर सध्या या योजनेसंदर्भात कोणतंही परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं नाही आहे. योजनेसंदर्भात अधिकृत माहिती प्रसिद्ध झाल्यानंतर सर्व अपडेट दिली जाईल.